Bhajpa, Shiv Sena, Rashtrawadi, R P I आणि मनसे महायुतीच्या वतीने माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी मला या ठाणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून एक संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये या विभागात स्थानिक आमदार प्रताप सरनाईक असेल, गीता जैन असतील, त्याचबरोबर नरेंद्र मेहता असतील आणि सर्व लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत दिल्ली केंद्रीय विषयांवरचे जे काही प्रश्न अडगळीत असतील किंवा ते झाले नसतील, पूर्ण होत झालेले नसतील, तर त्याचा पाठपुरावा करून केंद्र शासनामार्फत नक्कीच ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. तरुण वर्ग नक्कीच आज जॉगर्स पार्क आणि या सगळ्या गोष्टींमधून आम्ही तरुणांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. अनेक कॉलेजेसवरती सुद्धा आमच्या युवा सेना आणि यूथ ऑर्गनायझेशनचे सर्व मग विद्यार्थी परिषद असेल, भारतीय जनता युवा मोर्चा असेल, यांच्यामार्फत सुद्धा आम्ही संपर्क साधतोय आणि जी उदासीनता आहे त्यांच्यामध्ये मतदानाच्या बाबतीत ती नक्कीच दूर करण्याचा आम्ही प्रयत्न. भाईंदरच्या समस्या सोडवण्याकरता स्थानिक आमदार हे समर्थ आहेत. फक्त केंद्र शासन आणि या संबंधात काही विषय असतील, काय अडचणी असतील, त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि स्थानिक नगरसेवक आहेत आणि ही तिन्ही मंडळी या ठिकाणी खूप चांगलं काम करत असतात. आणि आपण पाहताय पूर्णपणे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नांनी प्रताप सरनाईक साहेब असतील, गीता जैन असतील, यांनी प्रचंड असा निधी या मीरा भाईंदरमध्ये आणलेला आहे आणि मीरा भाईंदरचा कायापालट या ठिकाणी झाला. मी या ठिकाणची जी काही गार्डन्स पाहतोय खूप चांगली नीटनेटकी आहेत, चांगली मेंटेन आहेत, असं फार कमी ठिकाणी हे पाहायला मिळतं. पण खूप चांगला विषय तर चांगल्या पद्धतीने समस्या सोडवण्याचा स्थानिक लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला. ती दुर्गंधी येणार नाही आणि नवीन डम्पिंग ग्राउंड या संबंधात स्थानिक आमदार आणि या सगळ्यांच्या संदर्भात चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ. सणांपर्यंत रॅलीज असतील, या आज तुम्ही पाहताय जॉगर्स पार्कमध्ये सुद्धा आम्ही लोकांना भेटण्याचा प्रयत्न करतो. मुळात शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे आणि ते ही आमची महायुती आहे आणि आम्ही फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाही. आमच्याकडे कार्यकर्त्यांचा संच आहे, ट्वेंटी फोर बाय सेवन ही आमची लोकं काम करत असतात. निवडणुकीपुढे प-, आम्ही मर्यादित नसतो, त्यामुळे आम्ही कार्यकर्त्यांच्या जीवावरती लोकांपर्यंत पोहोचतो.
समोर समोर.
जय श्री हो शेळेकर या. आज असं फिरा आमच्याबरोबर. है मोदी जी को तीसरी बार पंतप्रधान बनाना है.
નમસ્તે, કેમ છો? આ વખતે મોદીજીના ઉમેદવાર મસ્કેજી આપણા તમને મળવા આવ્યા છે, તો ચોક્કસ આ વખતે આપણે તો મોદીવાળા નિશાની ધનુષ્ય
हम तुम्हारे साथ हैं. मस्के साहब आगे बढ़ो, मेहता जी आगे बढ़ो, गीता जी आगे बढ़ो,
इधर देखो, इधर देखो.
विक्रम भैया आगे बढ़ो.
अरे, हम लोग अभी
भारत माता की. आइए, ऐसे आइए.
डॉक्टर सुभाष सिंह.
कहाँ गए चतुर्वेदी जी? चतुर्वेदी जी, आइए.
चलिए चलिए.
थोड़ा पीछे जाना भाई, थोड़ा पीछे जाना.
हम भी आपके साथ वॉलीबॉल खेलने आ रहे हैं. नरेश मस्के जी को हम लेके आए. पवार साहब आगे.
नमस्कार, नमस्कार.
परिचय कराओ सर. मनोज.
Good morning sir.
Dage साहब है.
कैंडिडेट नरेश मस्के जी, आप सबको विनती है कि बीस तारीख को धनुष्यबाण को वोट करें और फिर से मोदी जी. तो बाबा बस झाला. नमस्कार जी, धनुष्यबाण याद रखिएगा.
आइए भाई साहब, आइए.
और इस बार हाँ.
धनुष बाण है. ये बार मोदी जी को.
बीस तारीख को पहले मतदान, फिर जलपान, ठीक है ना? मोदी जी का निशानी धनुष बाण है. अपने ठाणे लोग नरेश मस्के साहब है, प्रताप सरनाईक साहब है, मेहता जी है, गीता जी.
चलो अच्छा है, गीता जी को तो हम बहुत पुराने.
सारी हक
मोदी वाले ही है यहाँ का.
बस, पर हम लोग देखो, विनती करना हमारा काम है. आके मांगेंगे ही नहीं तो आप कैसे देंगे? ऐसी बात है, इसलिए आप
धनुष्य बाण है, निशानी धनुष्य बाण.
मेन मेन टेम्पो कुठे? मेन टेम्पो
आज सभी पदाधिकारी फोर व्हीलर आगे ले लो या तो पीछे ले लो, पीछे ले लो फोर व्हीलर. बाहर की गाड़ियां, प्रशासन के सभी अधिकारी महोदय से रिक्वेस्ट है कि बाहर की गाड़ियां दो मिनट के लिए रोक दीजिए, क्योंकि रैली में थ्री व्हीलर या बाहर की कोई भी गाड़ियां अगर अंदर आती है तो हमारा समय रुकता है और रैली थोड़ा फास्ट लें.
सीमा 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 सिंह, डीजे को आगे थोड़ा फास्ट लेने के लिए बोलो, डीजे को आगे लेने के लिए बोलिए.
घ्या घ्या.